नमस्कार, आपण पाहत आहात आलमगीर न्यूज लाईव्ह 24.
मागासवर्गीयाला बेकायदेशीररित्या घराबाहेर केले, चोलामंडल फायनान्स विरोधात छावा संघटनेचे आमरण उपोषण. मागासवर्गीय समाजातील विजय एकनाथ लोंढे यांना बेकायदेशीररित्या त्यांच्या घरातून बेदखल करण्यात आले असून या अन्यायाच्या विरोधात सह्याद्री छावा सामाजिक संघटनेने आज दिनांक 7 ऑगस्ट 2025 पासून जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाचे नेतृत्व संघटनेचे जिल्हाप्रमुख विनोद साहेबराव साळवे, राहणार निंबोडी, तालुका जिल्हा अहिल्यानगर करत आहेत. विजय लोंढे यांनी सन 2017मध्ये चोलामंडल फायनान्स कंपनीकडून 14,47,000 रुपये कर्ज घेऊन नागपूर येथील नाना कातोरे चाळीत एक 1 BHK flat खरेदी केला होता. मात्र सदर फ्लॅट अपूर्ण असताना फायनान्स कंपनीने संपूर्ण कर्ज रक्कम थेट बिल्डरकडे वर्ग केली आणि लोंढे यांच्यावर हप्त्याचा बोझा टाकला. लोंढे यांनी वेळोवेळी याबाबत तक्रार केली, पण कंपनीने कोणतेही उत्तर दिले नाही. उलट हप्ते थकले म्हणून फायनान्स कंपनीने लोंढे यांचा फ्लॅट जबरदस्तीने ताब्यात घेतल्याचा आरोप करण्यात आला आहे. सदर प्रकार मागासवर्गीय नागरिकांवर अन्याय करणारा असून आर्थिक छळीचा प्रकार आहे. त्यामुळे चोलामंडल फायनान्स कंपनीवर फौजदारी गुन्हा दाखल करून लोंढे यांना त्यांचे घर परत मिळावे अशी मागणी विनोद भाऊ साळवे, सह्याद्री छावा सामाजिक संघटनेने केली आहे. या उपोषणात विनोद भाऊ साळवे, शिवाजीराव भोसले, सुशांत भाऊ मस्के, प्रतीक भाऊ पारसे, विवेक भाऊ भिंगारदिवे, विजय भाऊ कांबळे, संजय भाऊ कांबळे, अंबादास भाऊ जाधव, अनिल भाऊ साळवे, गौतम भाऊ कुलकर्णी इत्यादी कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. संघटनेने प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे की जर या प्रकरणात तातडीने कारवाई झाली नाही तर आंदोलन तीव्र करण्यात येईल. सध्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सुरू असलेल्या उपोषणाकडे समाजाचे आणि प्रशासनाचे लक्ष लागून राहिले आहे.
एकनाथ लोंढे, राहणार नवनागापूर, वडगाव रोड, माऊली अपार्टमेंट. आम्ही 2017मध्ये फ्लॅट घेतले होते. तर याच्यामध्ये असं झालं की बिल्डर आणि चोला फायनान्स यांनी मिळून आमची फसवणूक केली. यांनी काय केलं, बिल्डिंग पूर्ण नसताना डायरेक्ट चोला फायनान्सनी त्यांना टोटल अमाऊंट दिल्यामुळं आज त्या बिल्डरने काम बी पूर्ण नाही केलं. प्लस 2020मध्ये त्यांनी कंप्लेंट सर्टिफिकेट दाखवलं, अजून पण ती बिल्डिंग पूर्ण नाही आहे. आणि आम्ही वारंवार हप्ते भरत होतो, पण नंतर असं कळालं की त्या बिल्डिंगचं काय हेच नाही, कामच पूर्ण नाही होऊ राहिले. आणि नंतर फायनान्सवाल्यांनी 2024मध्ये ताबा घेतला. आम्ही त्यांना सांगतो की, आणि त्याच्यात आमचं कसं झालं की त्याच्यावर मॉर्गेज बी नाही, डॉक्युमेंट नसताना त्यांनी कलेक्टर साहेबांना हे देऊन ताबा घेण्यात आला. खोटा ताबा घेतला त्यांनी. हां, आमची मागणी असं आहे की त्यांनी आमचे जे